नमस्कार, मी नंदेश खेडेकर. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहणार आहोत आजच्या ठळक घडामोडी. एलसीबीची खेडमध्ये मोठी कारवाई, मौजे बोरज येथून दोन बंदुका जप्त. कणकवलीत अवकाळी पावसाची हजेरी, अचानक पाऊस आल्यामुळे अनेकांची त्रेधा तिरपीट, अवकाळी पावसामुळे शेतकरी हवालदिल. पाम बीच मार्गावरती वाहनावरील नियंत्रण सुटल्याने होंडा सिटी गाडीचा भीषण अपघात, अपघातग्रस्त वाहनामधील वाहन चालक जखमी. आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेत काल शेवटच्या दिवशी सात उमेदवारांची आठ नामनिर्देशन पत्र दाखल, बावीस एप्रिलपर्यंत नामनिर्देशन पत्र मागे घेण्यासाठी मुदत, निवडणूक निर्णय अधिकारी देवेंदर सिंह यांची माहिती. पाहूया सविस्तर वृत्त. रत्नागिरी गुन्हा अन्वेषण शाखेने मोठी कारवाई केली असून खेड तालुक्यातील मौजे बोरज येथील नागरिक अनिल भिकू गुहागरकर यांच्या ताब्यातील बोर बंदूक आणि जिवंत कारतुसे त्यांनी जप्त केले. तसेच याच गावातील राजेश गजानन साळवी यांच्याकडे विनापरवाना बंदूक देखील जप्त करण्यात आले. अनिल गुहागरकर यांच्याकडे जप्त केलेली बोर बंदूक ही पंचवीस हजार रुपयांची असून त्यांच्याकडे आठ जिवंत कारतुसे ज्याची किंमत दोन हजार चारशे रुपये आहे. तर राजेश साळवी यांच्याकडे सापडलेली एक सिंगल बोर बंदूक पंचवीस हजार रुपयांची असून एक हजार दोनशे रुपये किमतीची चार जिवंत कारतुसे सापडलेली आहेत. भारतीय हत्यार अधिनियमाप्रमाणे पी एस I Akash Salunke व त्यांचे सहकारी आंबेकर, साळवी, नार्वेकर यांनी ही कारवाई केली आहे. कणकवली शहरासह तालुक्यातील विविध भागात आज शनिवारी अवकाळी पावसानं हजेरी लावली. अचानक पाऊस आल्यामुळे अनेकांची त्रेधा तिरपीट उडाली. शेतकरी बागायतदार निसर्गातील बदलांमुळे सध्या चिंतेत असताना वारंवार अवकाळीचे संकट येत असल्याने हे हवालदिल झालेले आहेत. आज अवकाळी पावसाने जोरदार हजेरी लावल्याने शहरातील व्यापारी, भाजी विक्रेते यांची तारांबळ उडाली. ढगांच्या गडगडाटासह चांगला पाऊस देखील झाला. अधूनमधून विजाही चमकत होत्या. या पावसामुळे वातावरणात काहीसा गारवा देखील निर्माण झाला होता. राज्यात गेल्या काही दिवसांमध्ये अवकाळी पावसानं हजेरी लावलेली आहे. अनेक भागात वादळी वाऱ्यांसह गारपीट देखील झाली आहे, तर काही भागांमध्ये उष्णतेचा कहर देखील दिसून येतोय. दरम्यान हवामान विभागानं राज्यात पुण्यासह बारा जिल्ह्यांमध्ये आज शनिवारी हवामान खात्याने वादळी वाऱ्यासह पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. यामध्ये महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील जिल्ह्यांचा समावेश आहे. दरम्यान राज्यातील बहुतांश भागात उन्हाचा चटका कायम राहण्याची शक्यता आहे. राज्यात सर्वाधिक तापमान अकोल्यात चव्वेचाळीस अंश सेल्सिअस नोंदवले गेलेले आहे. तर मराठवाडा आणि परिसरातील समुद्रसपाटीपासून चक्राकार वाऱ्यांची स्थिती आहे. त्यापासून कर्नाटक, दक्षिण तमिळनाडूपर्यंत वाऱ्यांचे प्रवाह खंडित झाल्याने कमी दाबाचा पट्टा देखील सक्रिय आहे. यामुळे राज्यात पावसाला पोषक हवामान झालेले आहे. येत्या शनिवारी मध्य महाराष्ट्रातील धुळे, जळगाव, नाशिक, नगर, पुणे, सोलापूर, सांगली, मराठवाड्यातील धाराशिव, लातूर, नांदेड, विदर्भातील चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यात वादळी वारे, विजांसह पावसाचा इशारा देण्यात आला आहे.
लांजा बसस्थानकाच्या कामाला गती आल्याने प्रवासी वर्गात समाधान व्यक्त केलं जात आहे. लांजा हे तालुक्याचं ठिकाण असून दिवसभरात एस टीच्या तीनशे छप्पन्नपेक्षा अधिक फेऱ्या सध्या नियमित सुरू असतात. तसेच इतर जिल्ह्यातील एस टीच्या बसेस बसस्थानकात दाखल होतात. मुंबई गोवा महामार्गावरील महत्त्वाचं ठिकाण असून या बसस्थानकाला सध्या अधिक महत्त्व आलं आहे. वाहनांचं पंधरा वर्षानंतर नूतनीकरण करून घेणे आवश्यक आहे. मात्र बहुतांश वाहनधारक नूतनीकरणाकडे पाठ फिरवत आहेत. विशेषतः अनेक दुचाकीचे मालक त्यांच्या दुचाकीचं नूतनीकरण करतच नाहीत. त्यामुळे नवीन मोटार वाहन कायद्यानुसार कुठल्याही वाहनाची मुदत संपल्यानंतर प्रतिदिन पन्नास रुपये दंड लावण्यात आलेला आहे. त्यामुळेच वाहनाचं वेळेत नूतनीकरण करणे आवश्यक आहे. अन्यथा अशा वाहनांचा अपघात झाल्यास कुठलाही भरपाई मिळणार नाही. परिणामी लाखो रुपयांचा दावा अंगावरती पडू शकतो. मोटार वाहन कायद्याने कुठल्याही वाहनांची नोंदणी आवश्यक आहे. विना नोंदणी वाहन रस्त्यावरती चालवता येत नाही. असं वाहन चालवल्यास पाच हजार रुपयांची दंडात्मक कारवाई होऊ शकते. खाजगी वापराच्या वाहनासाठी पंधरा वर्षांची मुदत असते, तर व्यावसायिक वापराच्याच म्हणजे प्रवासी आणि मालवाहतूक करणाऱ्या वाहनांना आठ वर्षांची मुदत असते. केंद्र सरकारने जुनी वाहने वाहतुकीस बाद करण्याच्या उद्देशाने स्क्रॅपिंग पॉलिसी जाहीर केली. या पार्श्वभूमीवरती केंद्र सरकारकडून निर्णयही घेण्यात आलेला आहे. त्याचाच भाग म्हणून सर्वप्रथम सरकारी वाहनांच्या पुनर्नोंदणीला बंदी घालण्याचा निर्णय सध्या घेण्यात आला आहे. त्यामुळे शासनाच्या कुठल्याही कार्यालयात पंधरा वर्षांपेक्षा अधिक जुने वाहन दिसणारच नाही. मुळात केंद्र शासनाने पर्यावरणाचा भाग म्हणून पंधरा वर्ष जुनं झालेलं वाहन वापरू नये असा आग्रह आहे. यानंतरही पंधरा वर्षानंतर वाहन वापरायचे असल्यास भरमसाठ शुल्क भरावं लागणार आहे. नवी मुंबईतील पाम बीच मार्गावरती होंडा सिटी गाडीचा भीषण अपघात झालाय. वेगामुळे वाहनावरील नियंत्रण सुटल्याने होंडा सिटी गाडी दुभाजकाला धडकून झाडाला धडकले. गाडी बेलापूरवरून वाशीच्या दिशेने जाताना सानपाडाजवळ हा अपघात झालाय. अपघातामुळे पाम बीच मार्गावरती काही वेळ वाहतूक देखील कोंडी झाली होती. अपघातग्रस्त वाहनामधील वाहन चालक जखमी असून खाजगी रुग्णालयात उपचारासाठी त्यांना दाखल करण्यात आलंय. अखिल पिल्लाई असे जखमी वाहन चालकाचं नाव असल्याचं समजतंय. इन्फिगोतर्फे चोवीस आणि पंचवीस एप्रिल रोजी इन्फिगो हॉस्पिटल खेड येथे प्रख्यात रेटिना तज्ज्ञ डॉक्टर प्रसाद कामत डोळ्यांच्या पडद्याच्या आजारावरती तपासणी व शस्त्रक्रिया करणार आहेत. ज्यांचे वय चाळीस वर्ष असल्यास, अचानक दृष्टी कमी झाल्यास, डायबेटीस असल्यास, डोळ्यांपुढे काळे ठिपके दिसल्यास, ब्लड प्रेशरचा त्रास असल्यास व मायनस तीनपेक्षा जास्त नंबर असल्यास अशी लक्षणे असलेल्यांनी इन्फिगो I care हॉस्पिटलमध्ये एक्क्याण्णव सदतीस पंधरा चौपन्न नव्वद या क्रमांकावरती संपर्क साधून आपली पूर्वनोंदणी करावी असं आवाहन इन्फिगोकडून करण्यात आलं आहे.
अ, मी डॉक्टर प्रसाद कामत, मी रेटिना स्पेशलिस्ट आहे. अ, मी दर महिन्याला इन्फिगो I care hospital खेडमध्ये येतो अ, रेटिनाचे जे त रुग्ण आहेत ते तपासण्यासाठी. आता रेटिना म्हणजे काय असतं तर दृष्टीपटल, डोळ्याचा जो आतला पडदा असतो त्याला आपण रेटिना म्हणतो. हा डोळ्याचा सर्वात महत्त्वाचा भाग असतो, कारण रेटिनापासून आपल्या मेंदूला सिग्नल जातात तेव्हा आपल्याला दिसतं. आणि या रेटिनाबद्दल बऱ्याच कमी लोकांना माहिती असतं. तर रेटिनामध्ये जर प्रॉब्लेम आला तर त्याच्यामुळे दृष्टी जाऊ शकते आणि त्याचा वेळेवर इलाज नाही झाला तर हे डॅमेज परमनंट होऊ शकतं. त्यामुळे रेटिनाची वेळोवेळी तपासणी करणं गरजेचं असतं.
मुख्यतः डायबिटीसच्या लोकांमध्ये, डायबिटीस हा आजकाल खूप कॉमन झालेला आहे. डायबिटीसमुळे रेटिनाची बऱ्याच वेळा हानी होते, रेटिनामध्ये ब्लिडिंग होतं, रेटिनाला सूज येते आणि हे बऱ्याच वेळा लक्षात येत नाही सुरुवातीला. म्हणून आम्ही नेहमी सांगतो की डायबिटीसच्या लोकांनी सहा महिन्यातून एकदा रेटिनाची तपासणी रेटिना तज्ज्ञांकडून करून घेणं अत्यंत महत्त्वाचं असतं. तर आता कसं झालं, खेडमध्ये पूर्वी रेटिनाच्या काही सुविधा नव्हत्या, त्यामुळे छोट्या छोट्या गोष्टींसाठी मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी जायला लागायचं. तर आता आमच्या इन्फिगो I care hospital खेडमध्ये रेटिनाच्या ट्रीटमेंटच्या सगळ्या सुविधा म्हणजे रेटिनाचा स्कॅन, त्याच्यानंतर सोनोग्राफी डोळ्याची, नंतर रेटिनाची इंजेक्शन्स, ऑपरेशन, लेझर ही सगळ्या सुविधा आता इकडे उपलब्ध आहेत. त्यामुळे या गोष्टींसाठी आता मुंबई पुण्याला जायची गरज नाही, कारण सगळ्या गोष्टी इकडेच आपल्याकडे उपलब्ध आहेत. तर या सुविधांचा नक्की लाभ घ्यावा.
सिंधुदुर्गमध्ये आज महायुतीचा पदाधिकारी मेळावा पार पडला आणि काही दिवसातच कार्यकर्ता मेळावा देखील पार पडणार आहे. पुढील वीस दिवस प्रचारासाठी एकत्र आम्ही काम करणार आहोत. तसेच raj thackeray आणि narayan rane यांची सिंधुदुर्गातील कणकवलीत लवकरच मोठी सभा होण्यासाठी आम्ही सध्या प्रयत्नशील आहोत, असं सुतोवाच भाजप आमदार nitesh rane यांनी केलंय.
आमची तशी अपेक्षा आणि विनंती राहीलच, कारण का जसं तुम्हाला बोलतो की राणे राजसाहेबांना मानणारा एक फार मोठा वर्ग इथे आहे. राजसाहेब आणि राणेसाहेबांची मैत्री ही राजकारणाच्या पलीकडची आहे आणि तसंच कौटुंबिक नातं मी असो, निलेशजी असो, आमचे अमितजी असो, आम्ही सगळ्या जणांनी जोपासलेलं आहे. तर आमच्या सगळ्याच कार्यकर्त्यांची इच्छा आहे की राजसाहेबांनी इथे यावं. त्या पद्धतीची चर्चा वरिष्ठ पातळीवर होईल आणि योग्य निर्णय झाल्यानंतर आपल्याला कळवण्यात येईल.
काल रत्नागिरी येथे महायुतीचे उमेदवार narayan rane यांचा उमेदवारी अर्ज भरण्यात मनसैनिक आणि पदाधिकारी उपस्थित होते. त्यावेळी रत्नागिरी येथे बैठक पार पडली. raj ठाकरेंनी दिलेला शब्द हा बाळासाहेबांसारख्या बंदुकीतील गोळीसारखा असतो. दिलेला शब्द पाळणाऱ्यांपैकी raj thackeray आहेत. कोकणात raj thackeray यांना मानणारा एक वेगळा वर्ग आहे, असं देखील यावेळेला nitesh rane म्हणाले.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख सन्मान्य राजसाहेबांनी आदरणीय मोदी साहेबांना बिनशर्त पाठिंबा जाहीर केलेला आहे. राजसाहेबांनी दिलेला शब्द हा बाळासाहेबांसारखा बंदुकीच्या गोळीसारखा असतो. दिलेला शब्द पाळणाऱ्यापैकी आदरणीय राजसाहेब आहेत. सिंधुदुर्गाचे प्रमुख जे नेते आहे, प्रमुख जे त्यांचे पदाधिकारी आहेत, त्याच्यानंतर कार्यकर्त्यांचा मेळावा होईलच, पण जे प्रमुख पदाधिकारी आहेत त्यांचा एक बैठक होईल आणि तिथे काही गोष्टी बोलल्या जातील आणि तिथे आपण सगळेजण एक महायुती म्हणून एकत्र यावं.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून narayan rane निश्चित विजयी होतील असा दावा मनसे नेते अविनाश जाधव यांनी केलाय. तसेच मनसेच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांना narayan rane यांचा प्रचार करण्याचे आदेश देण्यात आल्याची माहिती यावेळेला मनसेचे अविनाश जाधव यांनी दिली आहे.
आहे त्यांची त्यांच्यासाठीच बैठक आजची आहे. सो मला असं वाटतं की मी तुम्हाला मगाशी जसं म्हटलं, आम्ही पूर्ण ताकदीने उतरणार. गावागावात, तालुक्या तालुक्यात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आमचे पदाधिकारी कामाला लागलेले आहेत, बैठका घेत आहेत आणि जेवढे राजसाहेबांना मानणारी जेवढी लोकं आहेत कोकणामध्ये त्या सगळ्यांना सांगतायत. आमच्या मुंबईच्याही आम्ही पदाधिकाऱ्यांना सांगितलं की तुम्ही ज्या ज्या गावात राहता त्या त्या गावात बैठका घ्या आणि त्या त्या गावातल्या लोकांना सांगा की या वेळेला भारतीय जनता पक्षांना पक्षाचे उमेदवार narayan rane साहेब यांना निवडून आणायचं आहे. मोदींना पाठिंबा देण्याचा शब्द सन्माननीय राजसाहेबांनी दिलेला आहे आणि साहेबांनी दिलेला शब्द हा कधीही आम्ही पडू देणार नाही.
मनसे पक्षप्रमुख राज ठाकरेंनी पंतप्रधान नरेंद्र मोदींना बिनशर्त पाठिंबा जाहीर केला. त्यानंतर रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे भाजपचे उमेदवार केंद्रीय मंत्री narayan rane यांच्या प्रचारार्थ मनसेचे काम सध्या सुरू केलंय. हे काम कोणत्याही अपेक्षेशिवाय असून आम्ही राज ठाकरेंचा आदेश पाळत असल्याचं अविनाश जाधव यांनी सांगितलंय.
आम्ही कुठल्याही अपेक्षेच्या पोटी ही निवडणूक लढत नाही. आमचा कुठलाही कार्यकर्ता कुठल्याही अपेक्षेने पाठिंबा दिलेला नाही. सन्माननीय राजसाहेबांचा जो आदेश आहे तो पाळण्याचं आम्ही काम करतोय आणि सन्माननीय राजसाहेबांनी एखादी गोष्ट आम्हाला सांगितली की ती आम्ही जीव लावून करतो. सो आम्हाला पूर्ण खात्री आहे की महाराष्ट्र नवनिर्माण सेना narayan rane साहेबांचं कोकणात काम अतिशय जोशात करेल. त्यांना निवडून आणेपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. मला असं वाटतं की हा वरिष्ठ लेवलचा निर्णय आहे. सन्माननीय राजसाहेबांनी अजून सभा घ्यायच्या की नाही याच्या बाबतीतला कुठलाही निर्णय हा आमच्यापर्यंत आलेला नाही आहे. सो हा वरिष्ठ लेवलचा निर्णय आहे. मला वाटतं राणेसाहेब, देवेंद्रजी, राजसाहेब यांच्या चर्चा होऊन त्याच्या बाबतीतल्या पुढचे निर्णय होतील. परंतु आता आम्ही आम प्रत्येक मनसेच्या नेत्यांनी त्या त्या जिल्ह्यामध्ये जाऊन आपलं आपलं काम सुरू केलेलं आहे.
ऐन लोकसभा निवडणुकीत काँग्रेसला मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तथा दिवंगत नेते बॅरिस्टर ए आर अंतुले यांचे जावई आणि काँग्रेसचे माजी आमदार मुश्ताक अंतुले लवकरच अजित पवार यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करण्याची शक्यता आहे. मिळालेल्या माहितीनुसार मुश्ताक अंतुले यांच्या येत्या तेवीस एप्रिल रोजी अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे नेते सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादीत म्हणजेच अजित पवार गटात प्रवेश होणार आहे असं सध्या म्हटलं जात आहे. मुश्ताक अंतुले सुनील तटकरे यांच्या जवळचे मित्र आहेत. तसेच त्यांनी महाराष्ट्रात प्रदूषण नियंत्रण मंडळातही महत्त्वाची जबाबदारी पार पडलेली आहे. मुश्ताक अंतुले आणि सुनील तटकरे यांचे जवळचे संबंध आहेत. अनेक कार्यक्रमानिमित्त या दोन्ही नेत्यांचं एकमेकांकडे येणं जाणं असतं. असे असतानाच आता या निवडणुकीच्या धामधुमीत अंतुले राष्ट्रवादीत म्हणजेच अजित पवार गटात जाणार असल्याचं सध्या सर्वत्र चर्चेलं जात आहे. बत्तीस रायगड लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे अधिकृत उमेदवार आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या प्रचारार्थ आज पेण शहरात महायुतीच्या नेत्यांनी जोरदार रॅली काढत खासदार सुनील तटकरे यांना विजयी करण्याचं आवाहन केलंय. या प्रचार यात्रेत सहभागी होत रॅलीच्या अगोदर पेण शहरातील प्रसिद्ध कोळवटकर गणपती मंदिरात प्रचाराचा नारळ वाढवला. त्यानंतर शहरातून ढोलताशांच्या गजरात रॅली काढत प्रचारपत्रके वाटण्यात आली. या दरम्यान पेण बाजारपेठेत असणाऱ्या सर्व देवस्थानांमध्ये जात तटकरेंना विजयी करण्याचं साकडे घालण्यात आलं. त्याचबरोबर बाजारपेठेतील व्यापाऱ्यांशी, कोळी बांधवांशी संवाद साधत घड्याळ चिन्हावरती मतदान करण्याचं आवाहन देखील करण्यात आलं. या प्रचार रॅलीत माजी मंत्री आमदार रवींद्र पाटील, माजी आमदार आणि भाजप जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील यांच्यासह महायुतीचे नेते, पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
रत्नागिरी sindhudurg लोकसभेमध्ये नामनिर्देशन पत्र दाखल करण्याच्या आजच्या शेवटच्या दिवशी सात उमेदवारांनी आठ नामनिर्देशन पत्र दाखल केले आहेत, अशी माहिती निवडणूक निर्णय अधिकारी एम देवेंद्र सिंह यांनी दिली. यामध्ये सुरेश गोविंदराव शिंदे सैनिक समाज पार्टी, विनायक लहू राऊत अपक्ष, राजेंद्र लहू आयरे बहुजन समाज पार्टी, मारुती रामचंद्र जोशी वंचित बहुजन आघाडी, नारायण तातू राणे भारतीय जनता पार्टी यांनी दोन नामनिर्देशन पत्र दाखल केलेली आहेत. तर विनायक भाऊराव राऊत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि अशोक गंगाराम पवार बहुजन मुक्ती पार्टी अशा सात जणांनी आठ नामनिर्देशन पत्र दाखल केले आहेत. काल अखेर नऊ उमेदवारांची तेरा नामनिर्देशन पत्र दाखल झालेली आहेत. आज शनिवार वीस एप्रिल रोजी सकाळी अकरा वाजता दाखल नामनिर्देशन पत्रांची छाननी करण्यात आली. सोमवार बावीस एप्रिल रोजी दुपारी तीन वाजेपर्यंत नामनिर्देशन पत्र मागे घेण्यासाठी मुदत देखील देण्यात आलेली आहे. रत्नागिरी sindhudurg लोकसभा मतदारसंघात आठ उमेदवारांचे बारा उमेदवारी अर्ज वैध असल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी एम देवेंद्र सिंह यांनी दिली. तसेच केंद्रीय मंत्री narayan rane आणि uddhav thackeray गटाचे उमेदवार विनायक राऊत यांचा देखील अर्ज वैध आहे. आज रत्नागिरी sindhudurg लोकसभा मतदारसंघात उमेदवारीसाठी अर्ज दाखल केलेल्या अर्जांची सकाळी अकरा वाजता छाननी करण्यात आली. यावेळी जिल्हा निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी ही माहिती दिलेली आहे.
आपल्याकडे अ, श्री शकील अब्दुल करीम सावंत यांनी सर्वप्रथम भरली होती आणि या अपक्ष उमेदवार म्हणून यांचे अर्ज आपल्याकडे प्राप्त झालेला आहे. तो आज छाननी अंती जे आहे आपण त्यांचे वैध आपण त्यांचे अ, जे नामनिर्देशन पत्र आहे ते आपण वैध ठरवलेलं आहे. त्यानंतर जे आहे दुसरा जे उमेदवार आहे ते श्री विनायक भाऊराव राऊत, म्हणजे आता जे अ, सध्या जे खासदार होते मागचे दोन टर्ममध्ये त्यांचे आहे. तो यांनी सोळा तारीखला जे आहे तीन नॉमिनेशन्स भरली होती आणि काल जे आहे एकोणवीस तारीखला परत त्यांनी एक नॉमिने नॉमिनेशन फॉर्म जे आहे ते भरलेलं आहे. सो यांचे चार नॉमिनेशन फॉर्म्स आपण जे आहे स्क्रुटिनी आज केलेले आहे. तो चारही यांचे स्टेटस असा आहे की चारही जे आहे आपण वैध ठरवलेले आहेत. सो दोन कॅन्डिडेट्सचे पाच फॉर्म्सच्या माहिती मी दिलेली आहे. त्यानंतर जे आहे अपक्ष उमेदवार आहे हे अमृत अनंत तांबडे अपक्ष उमेदवार आहे. तर यांचे सुद्धा आज जे आहे आपण यांचे अ, नामनिर्देशन पत्र जे आहे ते छाननी अंती सखोल छाननी अंती जे आहे आपण त्यांना सुद्धा वैध ठरवलेलं आहे. सो हे तीन कॅन्डिडेट झालेले आहेत. त्यानंतर चौथा कॅन्डिडेट जे आहे ते सुरेश <clears throat> Shri Suresh Govindrao Shinde हे आहे सैनिक समाज पार्टी, हे नोंदणीकृत अमान्यता प्राप्त राजकीय पक्ष असा आहे. तो यांचे सुद्धा आपण जे आहे अ, वैध आपण जे आहे छाननी अंती सखोल छाननी अंती आपण यांचे वैध ठरवलेलं आहे. यानंतर जे आहे अ, चार उमेदवारांची माहिती मी दिलेली आहे. आता पाचवा उमेदवार जे आहे ते आहे श्री विनायक लहू राऊत. ठीक आहे, तो हे आहे अ, मूळ राजापूरचे आहे, अपक्ष आहे. तो यांचे आपण सर्व जे दस्तावेज यांनी जे डॉक्युमेंट जोडलेले आहे नामनिर्देशन पत्रासोबत ते सगळे आपण व्हेरीफाय केल्यानंतर यांचे सुद्धा जे नॉमिनेशन फॉर्म आहे ते आपण वैध ठरवलेले आहेत. यानंतर बहुजन समाज पार्टी जे राष्ट्रीय पक्ष आहे बी एस पी यांचे उमेदवार श्री आयरे राजेंद्र लहू <clears throat> यांनी सुद्धा आपल्याकडे काल फॉर्म भरलेली आहे. सो यांचे सुद्धा आपण सर्व जे डॉक्युमेंट्स आहे ते तपासणी केल्यानंतर आणि सखोल छाननी केल्यानंतर यांचे जे नॉमिनेशन फॉर्म आहे ते सुद्धा आपण वैध जे आहे ठरवलेलं आहे. आता त्यानंतर जे आहे वंचित बहुजन आघाडी <clears throat> यांचे जे उमेदवार आहे श्री मारुती रामचंद्र जोशी. सो यांचे यांनी सुद्धा आपल्याकडे काल ॲप्लिकेशन नॉमिनेशन जे आहे अर्ज दाखल केला होता. तर यांचे आपण सर्व जे डॉक्युमेंट्स आहे सर्व व्हेरीफाय केल्यानंतर यांचे जे अ, छाननी सखोल छाननी नंतर जे आहे त्यांचे सुद्धा आपण अ, नामनिर्देशन पत्र जे आहे ते वैध ठरवलेलं आहे. ओके, सो आतापर्यंत मी सात कॅन्डिडेट्सच्या मी माहिती दिलेली आहे. आता भारतीय जनता पार्टी <clears throat> यांचे जे उमेदवार आहे <clears throat> ते आहे श्री नारायण तातू राणे. तो यांचे दोन आपल्याकडे नामनिर्देशन पत्र दाखल झालेले आहेत. तो दोघांचे आम्ही सखोल चौकशी अ, सखोल <clears throat> छाननी केल्यानंतर दोघांचे असं आहे की दोघांचे आपण जे आहे ते वैध ठरवलेले आहे. सो आता झालेले आहे टोटल आपल्याकडे आठ कॅन्डिडेटची माहिती मी दिलेली आहे. आणि शेवटचे जे कॅन्डिडेट आहे म्हणजे काल आपल्याकडे बहुजन मुक्ती पार्टी असं एक आहे, नोंदणीकृत अमान्यता प्राप्त राजकीय पक्ष आहे, यांचे उमेदवार जे आहे ते श्री अशोक गंगाराम पवार. आता यांची यांनी सुद्धा आपल्याकडे काल नामनिर्देशन पत्र दाखल केलेले आहेत. सो यांचे सखोल चौकशी केल्यानंतर यांचे टेक्निकल ग्राउंडवर आपण हे होल्ड ठेवलेलं आहे. ओके, <clears throat> तो यांचे जे आहे आपण एक तास ती मुभा दिलेली आहे त्यांना. तो एक वाजेपर्यंत त्यांना एक डॉक्युमेंट त्यांचे अ, सादर केले नाही आहे ते, तो एक तास त्यांना दिलेली आहे. तो त्यानंतर आम्ही यांचा निर्णय घेणार आहे. सो आता ओव्हरऑल जे आहे आठ कॅन्डिडेट्सचे बारा नॉमिनेशन फॉर्म जे आहे ते आम्ही वैध ठरवलेलं आहे आणि आतापर्यंत कोणत्याही उमेदवाराला आम्ही अवैध ठरवलेलं नाही आहे. तो एक उमेदवार जे आहे ते बहुजन मुक्ती पार्टी श्री अशोक गंगाराम पवार यांचे आम्ही होल्डवर ठेवलेलं आहे. त्यांना त्यांच्याकडे आणखी आम्ही वेळ दिलेली आहे. सो त्या वेळेमध्ये, अ, अपेक्षा एक वाजतापर्यंत दिले. त्यानंतर आम्ही निर्णय घेऊ. म्हणजे असा अ, अवैध असा नाही आहे. निर्णय घेण्यासाठी आम्ही इतकी मुभा त्यांना दिलेली आहे.
खेड तालुक्यातील गुणदे येथील श्रीदेव केदारनाथ, माता चंडिका, पद्मावती व शिवशंभू या ग्रामदेवतांच्या आशीर्वादाने त्रैवार्षिक जत्रा उत्सव दोन हजार चोवीस बुधवार दिनांक एक मे व गुरुवार दिनांक दोन मे दोन हजार चोवीस रोजी आयोजित करण्यात आला आहे. बुधवार दिनांक एक मे रोजी सकाळी माने कुटुंबियांनी दिलेल्या लाटेचं पूजन व लाट पडणे, लाटेचे हनुमान मंदिर गोठळवाडी येथे आगमन व पूजन व प्रस्थान, तसंच दुपारी लाटेचं श्री गणपती बाप्पा व हनुमान मंदिर ठाकरवाडी येथे आगमन, पूजन व प्रस्थान, संध्याकाळी साडेचार वाजता गुंडे ग्रामदेवता येथे लाटेचे आगमन व लाट चढवणे व विधिवत कार्यक्रम संपन्न होणार असून रात्री ग्रामदेवता मंदिर येथे पालखी नृत्य आणि त्यानंतर करमणुकीच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. गुरुवारी परिसरातील चिरणी, शेर्डी, गुळवंडी, मिरले ग्रामदेवता पालख्यांचं आगमन झाल्यानंतर विधिवत लाट फिरवणे व जत्रोत्सवाची सांगता असा कार्यक्रम आयोजित करण्यात आला असून त्रैवार्षिक जत्रा उत्सव दोन हजार चोवीस गुंडे ढाकरवाडी ग्रामस्थ व कमिटी यांच्या वतीनं उपस्थित राहून लाभ घेण्याचं आवाहन यावेळेला करण्यात आलंय. आता वेळ झाले प्राईम टाईममध्ये इथंच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे kokan.